जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सोशल मीडियावर सध्या Google Gemini A I फोटोबद्दल मोठं वादळ उठलं आहे, कारण या ट्रेंडमुळे लोकांच्या प्रायव्हसीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. तुम्ही देखील Google Gemini A I photo बनवत असाल तर ही बातमी नक्की ऐका, कारण यातून तुमची वैयक्तिक माहितीही धोक्यात जाऊ शकते. असंच एक प्रकरण समोर आलं आहे. झलक भवनानी नावाच्या एका इंस्टाग्राम युजरने तिचा अनुभव सांगितला आहे. तिने इंस्टाग्राम पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये ती म्हणते की तिने गुगल जेमिनीच्या नॅनो बनाना फीचरचा वापर करून स्वतःचा फोटो एडिट केला. ती सांगते, तिने एक फोटो अपलोड केला होता ज्यामध्ये तिने फुल बाह्यांची कुर्ती घातली होती. तिने रेट्रो साडी प्रॉम्प्ट लावलं जेणेकरून तिचा फोटो साडीमध्ये दिसेल. खरंच गुगल जेमिनीने तिला नव्वदच्या दशकाचा सीन देत साडी घातलेला फोटो तयार करून दिला. हा फोटो तिने सोशल मीडियावर पोस्ट देखील केला. पण नंतर तिच्या लक्षात आलं की त्या ए आय फोटोमध्ये तिच्या खांद्यावर एक लपलेला तीळ दिसत होता. गंमत म्हणजे प्रॉम्प्टसोबत तिने अपलोड केलेल्या मूळ फोटोत तो तीळ अजिबात दिसत नव्हता. आता प्रश्न असा निर्माण होतो की गुगल जेमिनीला हा तीळ कसा माहीत झाला? यावरून युजर्सनी प्रायव्हसीबद्दल मोठे प्रश्न उपस्थित केले आहेत. हजारो लोकांनी त्या पोस्टवर कमेंट केली. एका युजरने तर पिन केलेल्या कमेंटमध्ये सांगितलं की त्याच्यासोबतही असंच काहीतरी घडलं आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की गुगलकडे आधीपासूनच तुमचे फोटो उपलब्ध असतात. तुमचं गुगल अकाउंट, गुगल फोटोज यांसारख्या सेवांवर तुमचे फोटो सेव्ह असू शकतात. कदाचित त्याच आधारावर गुगल जेमिनीने हे नॅनो बनाना फीचर वापरलं असेल. मात्र हे कसं शक्य झालं याबद्दल अधिकृत खुलासा झालेला नाही. पण या घटनेनंतर युजर्सना त्यांची प्रायव्हसी आणि वैयक्तिक माहितीबद्दल मोठी चिंता वाटू लागली आहे. म्हणूनच जर तुम्ही वेगवेगळे ट्रेंड फॉलो करत असाल तर सावधान, कारण यातून तुमची वैयक्तिक माहिती चोरीला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अधिक माहितीसाठी पाहत रहा Janhit T V news.
Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.